या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. मंत्रालयाच्या सातव्या मजल्यावर कॅबिनेट हॉल बाहेर कंत्राटी कर्मचारी सफाई कामगारांचं आंदोलन सुरू झालं. ठेकेदार वेळेत पगार देत नसल्यामुळं या सफाई कर्मचाऱ्यांनी आक्रमक होत हा पवित्रा उचललेला आहे. कॅबिनेट हॉल बाहेर सफाई कामगारांनी हा ठिय्या मांडला आणि आपल्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात यासाठी इथे आंदोलन केलं. मंत्रालयाच्या सातव्या मजल्यावर जिथे कॅबिनेटची बैठक पार पडते त्या दालनाबाहेरच मंत्रालयातले जे कंत्राटी सफाई कर्मचारी आहेत त्यांनी हे आंदोलन पुकारलं. कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांनी आपल्या सर्व मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात यासाठी मागणी केली. साताऱ्यामध्ये मद्यधुंद प्रेमी युगलानं भर रस्त्यामध्येच अश्लील चाळे केलेले पाहायला मिळाले. फलटणमधल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात ही घटना घडली. दारूच्या नशेत असणाऱ्या या प्रेमी युगलामुळे तब्बल एक तासांहून अधिक काळ इथे वाहतूक कोंडी सुद्धा पाहायला मिळाली. तसंच इथे मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी सुद्धा झाली. या दोघांवर पोलिसांनी कारवाई केली, मात्र भर रस्त्यामध्ये चौकामध्ये दारूच्या नशेत या युगुलाचे अश्लील चाळे सुरू होते आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर वाहतूक कोंडी झाली. परिणामी नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागला. लातूरच्या जळकोट तालुक्यातील चेरा इथल्या अल्पभूधारक शेतकरी उत्तम माने यांनी आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. ते बावन्न वर्षांचे होते. कुटुंबाचा उदरनिर्वाह भागत नसल्यामुळे ते सालगडी म्हणून काम करीत होते. शेतकऱ्याला एक हेक्टर कोरडवाहू शेती आहे. अतिवृष्टीमुळे निसर्गानं अगदी हातातोंडाशी आलेलं जे पीक आहे ते पूर्णपणे पाण्यात मिसळल्यामुळे याचा धसका घेतलेल्या उत्तम माने यांनी गळफास घेतला. या घटनेनं गावावर शोककळा पसरली. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदींची खिल्ली उडवल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे आणि या विरोधात भाजप कार्यकर्त्यांनी एल्गार पुकारला. भाजप कार्यकर्त्यांनी सुद्धा याला प्रतिउत्तर देण्याचा प्रयत्न केला. डोंबिवलीमध्ये ही घटना घडली. डोंबिवलीमध्ये काँग्रेस नेते मामा पगारे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या फोटोला साडी नेसवण्याचा प्रयत्न केला होता. तसंच डोंबिवलीतील काँग्रेस नेते जे आहेत प्रकाश उर्फ मामा पगारे यांनी आपल्या व्हॉट्सअपवर सुद्धा दोन दिवसांपूर्वी स्टेटस ठेवलं होतं. यामध्ये सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आक्षेपार्ह फोटो व्हायरल केला होता आणि त्याच विरोधात भाजप जिल्हाध्यक्ष नंदू परब आणि त्यांचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी मामा पगारे यांना एका ठिकाणी बोलावून त्यांना चक्क साडी नेसवली, तर त्यांना तिथे माफी सुद्धा मागायला लावली. बोदवड इथं हैदराबाद गॅजेटच्या आधारे अनुसूचित जमाती प्रवर्गातील समावेश मागणाऱ्या बंजारा आणि धनगर समाजाच्या मागणीविरुद्ध आदिवासी आरक्षण संरक्षणासाठी निवेदन देण्यात आले. बोदवड तालुक्यातील आदिवासींच्या म्हणजे अनुसूचित जमाती आरक्षणामध्ये धनगर अथवा इतर कोणत्याही जातीचा समावेश करू नये यासह विविध मागण्यांसाठी आज बोदवड तहसीलदार अनिल पुरे यांना संयुक्त आदिवासी आरक्षण हक्क कृती समितीतर्फे आदिवासी बांधवांनी तहसील कार्यालयावर जाऊन निवेदन दिलं. तहसीलदार यांच्या माध्यमातून मागण्यांचे निवेदन राज्य सरकारला देण्यात आलंय. राज्यामध्ये होत असलेल्या अनुसूचित जमातीमधील घुसखोरी करत इथे नामसदृशाचा फायदा घेऊन गैर आदिवासी असलेले इतर समाजाचे नागरिक जे आहेत, नागरिकांनी अनुसूचित जमातीच्या राखीव जागांवर नोकरी करून महाराष्ट्रातील खऱ्या आदिवासींवर अन्याय केला आहे. हैदराबाद गॅजेटच्या आधारे एस टी यादीत कोणत्याही समुदायाचा समावेश खपवून घेतला जाणार नाही असं विद्यमान आदिवासी समाजाचे आरक्षण आणि संवैधानिक हक्क कोणत्याही प्रकारे धोक्यात आणू नये असं बोदवड तहसीलदार अनिल पुरे साहेब तसंच बोदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अरविंद भोळे निवेदन देऊन आदिवासी समाजावर अन्याय होणार नाही याची दक्षता घ्यावी अशी मागणी करण्यात आली.
सर्वप्रथम जय आदिवासी, जय संविधान. आज दिनांक तेवीस नऊ दोन हजार पंचवीस आज बोदवड तालुक्यातील सर्व आदिवासी समाज येथे जमले आहेत. जमण्याचं कारण आहे म्हणजे आमच्या आदिवासी समाजाच्या आरक्षणमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करीत आहेत. बंजारा समाज आणि धनगर समाज हे दोन्ही समाजाचे लोक घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांच्याबद्दल आदिवासी समाजाचा नाकार आहे. तसेच भारतामध्ये हैदराबाद गॅजेट लागू पडत नाही. हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर चालतो. तसेच भारत सरकारला हा स शांतीचा संदेश आदिवासींकडून आहे. समजून घ्या, नाही तर आमच्या आरक्षणाला लावला धक्का तर भारत बंद करू अख्खा. जय संविधान, जय आदिवासी, जय महाराष्ट्र.
Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.